हा, मी गुजरातहून बोलते. सकाळी फोन लावलते.
गुजरातमधून बोलताय का?
हा.
बरं ताई, काय नाव आपलं?
आरती पंचाळ.
आरती पांचाळ. बरं, काय विषय?
अं, मा- मी महाराष्ट्रामध्ये राहते, मला इथं गुजरातमध्ये दिलंय ना.
महाराष्ट्रामधले प्रॉपर कुठले?
प्रॉपर उमरगा एस टी कॉलनीमध्ये राहते.
उमरगा?
हा.
उमरगा तालुक्यामध्ये का?
हा, उमरगा तालुका मला गुजरातमध्ये दिलाय, अहमदाबादमध्ये.
बर.
मग तिथं ना माझे मम्मी पप्पा एकतर महाराष्ट्र बोलणार, मराठी, नंतर हे गुजरातचे आहे ना गुजराती बोलणार. आणि माझं सासरा मला कित्येक वेळेस मारायचा प्रयत्न हे केला. रात्री तर माझ्या नवऱ्याला सांगून किती मोठं लाकूड घेऊन मार मारले तर.
म्हणजे मला काही विषय कळाला नाही ताई तुमचा.
मी सकाळी तुम्हीच कोण सचिन भैयाच का?
हम्म.
हा, मी सांगितले ना सकाळी अ, इथं लय जास्त करतात असं. मी महाराष्ट्राची आणि मम्मी पप्पा.
सकाळी सकाळी मी कॉल नाही उचललो होतो, माझा मित्र होतो कॉल बोलणार तुम्हाला.
हा, सचिन भैया म्हणल्यावर हा म्हणले सचिन भैया.
नाही नाही, माझा मित्र होतो तो. अं, काय तुमचं नाव काय म्हणलो?
मी आरती पांचाळ,
आरती पांचाळ, प्रॉपर उमरगा तालुक्यामधले का तुम्ही?
प्रॉपर उमरगा तालुका.
उमरगा तालुक्यामध्ये गाव कुठला?
उमरगाच, उमरगा सिटी तालुक्यामधलीच आहे मी.
बर,
हा.
बोला.
आणि नंतर माझी एक मुलगी आहे एक दीड दोन वर्षाची. मला सारखं जा जा म्हणून मागी लागते पोरीला इथं ठेवा तुम्ही जावा. माझा नवरा बी एकदम भोळच आहे, जसं बाप म्हणलं ना तसं केलं. ते एक फक्त इथं गुजरातमध्ये डोक्यावरून पदर घ्यायचं राहतंय.
बर, हा.
मग ते ह्याच कारणमुळं रात्री अकरा वाजता गांजा पीत बसलं ते समदे माझे सासरा त्यांच्यासोबत दोस्त ते समदे होते. मग मी रात्री तसं चालते बाहेर, हे होतं गाऊन पर दुपट्टा का नाही घेतलो म्हणून त्याच्यामुळंच काय पण घाण घाण शिवाय दिले. नंतर माझ्या नवऱ्याला सांगून मारायला लावले मला, तुम्ही मेलं शॉर्ट. माझी मम्मी पप्पाला फोन करून सांगते म्हणलं तर बी आम्ही आम्ही शॉर्ट लागून मेली असं म्हणून सांगेल तुझ्या मम्मी पप्पाला म्हणले. मम्मी पप्पा चार वर्ष झालं नाही आले अजून माझ्या घरला.
तुमचं लग्न तिकडे गुजरातमध्ये कसं काय आहे? तुम्ही किती वर्षापासून गुजरातमध्ये राहता?
गुजरात चार वर्ष झालं माझं लग्न. माझी बहीण आहे ना, तिची नंदच माझी देवराणी आहे इथं.
तुम्हाला कसं काय मग तिकडे गुजरातमध्ये दिलीत?
माझी माझी बहिणीची नंदच माझी देवराणी, तिनंच केलं आहे लग्न माझं.
बर बर बर, हां.
हा. आणि नंतर माझे मायबाप एकतर एकतर गरीब आहेत, त्यांना कळत नाही काय नाही, मराठीच बोलतेत, गुजराती येत नाही काय नाही. ह्यांनी ह्यांनी लय पावर माणसं, ह्यांनी लय समजायला माहिती आहे ना माझे मायबाप हे बोलत नाही काय नाही, गरीब आहेत. माझी बहिणी सहा बहिणी आहो आम्ही.
सहा बहिणी.
हा, मी पाच नंबरची आहे.
आई वडील काय करतात?
मम्मी मम्मी पप्पा मम्मी तर घरीच राहते, पप्पा सुतारकी काम करते.
कुठले प- कुठे उमरग्यामध्ये का?
उमरग्यामध्येच राहते मी, एस टी कॉलनी गल्ली आहे.
मग इथून थेट तिकडे गुजरातला दिले का तुम्हाला?
हा, गुजरातला दिलेत. आमचे पाहुणेच आहेत ना, माझी माझी हे जाऊ आहे ना, ती माझी बहिणीची नंदच आहे.
बरं. आणि हे अं, काही अं,
तिला पण लई जात करते तो, तिला पण लई तिचे मम्मी पप्पा थोडं बोलतेत ना, आमच्या सासऱ्याला थोडं पावर आहे, पॉवरफुल आहे ना, त्यांनी बोलते धमकी देऊन. आणि माझी पप्पा मम्मी पप्पा तर एकदम गरीब आहेत, त्यांना बोलणं कळत पण नाही. म्हणून त्यांना मी काय म्हणून सांगू, चिंता करतेत. आणि मम्मी पप्पा एकतर लांब आहे पोरगी म्हणून मी त्यांना काय नाही म्हणलं. पहिलं म्हणलं ते तरी चिंता लावून घेतात मम्मी पप्पा, म्हणून त्यांनी अंदाजा ओळखते.
बर बर बर.
थोडं मोठं समध्या पाहुण्यावर देखील मला एवढं मोठं लाकूड घेऊन मारायला येते. ते हिनं मेली बी नाही, ते घरचे कोण नाही येत असं म्हणले ते समध्याला.
आणि अं, हे तुमचे सासरा सासू सासू काय करतात तिकडे?
सा सासरा सुतारकी काम करते, फर्निचर.
आणि आप तुमची कास्ट कुठली आहे?
माझी कास्ट पांचाळ.
पांचाळ. आणि ते पण पांचाळ आहेत का?
हम्म, पांचाळच आहे.
बरं, ते प्रॉपर आपल्या महाराष्ट्राचे महाराष्ट्राचे का तिकडचे आहेत ते?
इथलेच आहेत प्रॉपर, गुजरात गुजरातचेच आहेत त्यांनी.
पाहुणे आहेत का ते तुमचे?
हा, पाहुणेच आहे इथं. तेवढं काय नाही, पाहुण्यात नाही, माझी बहिणीची नंद आहे ना इथं, त्यांच्या दिलंय मला या नंदामुळं.
हां. अच्छा, मग त्यांच्याकडून पाहुणा आहे का असं?
हा, त्यांच्यामुळं आहे.
बर, म्हणजे प्रॉपर ते प्रॉपर प्रॉपर गुजरातचे ना त्यांनी?
आणि आमची हा, प्रॉपर गुजरातचेच आहेत, मराठी नाही येत.
त्यांना मराठी नाही येत? बर, मग तुमचा नवरा काय करतो?
त्यांनी पण फर्निचर करते. तर त्यांनी पण बापाचं ऐकून बापाचं ऐकून रात्री एवढं मोठं लट लाकूड घेऊन माझी नंद जावाला जावाला देखील माहिती आहे.
बर, मग मला
तुम्ही तिच्यासोबत देखील बोला, तिला देखील लय हैराण करतात. पण तिचे मम्मी पप्पा छान बोलतात ना, भाऊ देखील आहे तिला. त्यांनी बोललं ना आम्ही येत आहोत तुम्हाला तसं करू नका हैराण, माझ्या बहिणीला हे म्हणलं ना, त्यांनी गप बसते, तिला तेवढं काय नाही, तरी जात करते तर तिला. पण माझं भाऊ नाही मला, आणि मम्मी पप्पा एकतर चिंतात राहते तर लेकरू लांब आहे म्हणून मी तेवढं काय बी नाही सांगत. आणि
बर.
म्हणून त्यांनी फायदा उचलतेत मला सारखं मारायला. रात्री तर एवढं मोठं लाकूड घेऊन मारले तर सासरा आमचं मार मार म्हणलं, माझा नवरा मला मारलाय. ते जे बाप म्हणेल ना तसं करतात त्याने. आणि आम्ही दुसऱ्या जाग्यात जाऊन राहता म्हणलं ना, नाही राहू देत.
बर.
ते आमचं सासरा त्यांनी बस म्हणलं ना बसावं लागतंय असं करून ठेवले. आणि माझे मायबाप काय नाही बोलत, त्याच्यामुळं मला फायदा उचलून मारायला. तिथं समजायलाच माहिती आहे, माझी उमरग्यातले चार मुली आहो आम्ही इथं.
आपल्या महाराष्ट्राची, कर्नाटकची एक आहे.
म्हणजे सगळं तिकडे तिकडे दिलेले आहे त्यांना.
हा, चौघी आम्ही एक गुगळगाव मराठी मराठ महाराष्ट्राची गुगळगाव आहे ना, उमरगा तालुका.
हां हां.
पण त्यांच्या घरी त्यांनी काय नाही, त्यांचा सासरा समजदार आहे. आमचा सासरा नाही समजदार, नुसतं मारहाण करतंय, काय पण नाही तसल्या गोष्टी बोलतंय.
बर.
हा, म्हणून ते माझ्या मम्मी पप्पाला बी नाही सांगितलं.
हम्म.
मी युट्यूबवर सर्च केले ना, ते तुमचा नंबर भेटला.
बर बर बर.
हा.
मला एक सांगा ताई, तुमचा काही नवरा दारू पितोय का ताई?
नाही, दारू नाही पेत,
मग?
दारू नाही पेत. म्हणजे ते बापाचं बापाचं थोडं भोळा आहे माझा नवरा, असं नाही हुशार. जे बाप मनी करील म्हणील ना तेच करणार,
बर.
म्हणून ते नाही समजत.
हं, हं.
आणि सासरा आहे ते त्याला डो गांजा पिऊन पिऊन तसं करते. तुम्ही थोडं समजून सांगा ना त्यांना.
बर.
आणि हर वखत तुम्ही जावा घरच्या बाहेर, तुम्ही घरच्या बाहेर तुम्ही जावा. माझ्या नवऱ्याला म्हणते हिला जाऊन सोड जा, जाऊन सोड जा. आमच्या दोघात नाही भांडण काय, पण सासऱ्यामुळेच भांडण होते.
हां हां.
तेच आहे मेन. किती वेळेस तर केलंय, जाऊ दे जाऊ दे म्हणून सोडलं ते. काल तर मला एवढं मोठं लाकूड घेऊन मारले रात्री. माझ्या जाऊ मला तुम्हाला असं वाटतंय ना, ती माझी जाऊच आहे, तिला पण हैराण केलं.
मग
पण तिचे मम्मी पप्पा बोलते हिनं रात्री होती माझी जाऊ, तुम्ही बोला तिला. माझे सरू.
हॅलो हॅलो.
हॅलो, हा बोला, तिला मराठी येत आहे बघा,
हां, कुठले येते प्रॉपर?
तिनं कर्नाटकची आहे.
अच्छा, कर्नाटक बॉर्डर. अच्छा,
हॅलो.
कर्नाटक बॉर्डरवरती उमरगावरतले का तिकडे प्रॉपर कर्नाटकमधले?
प्रॉपर कर्नाटकमधलीच आहे मी, गुल जिल्हा गुलबर्गा आणि तालुका आळंद.
अच्छा अच्छा अच्छा. बरं, मग जवळ जवळ आहेत ना, म्हणून का मराठी येते तुम्हाला.
हां, मी म्हणलं तर आई महाराष्ट्राचीच आहे ना. काय माहिती.
बरं बरं. नाव काय ताई तुमचं?
हां, माझं सरस्वती पंचाळ.
बरं, तुम्ही जो सख्खे जाऊ होत का तुम्ही?
हां.
बरं, काय विषय आहे नेमकं?
विषय काय नाही हो, नुसतं सासरा हैराण करताय.
किती किती तुम्हाला धीर किती टोटल?
एक मोठे आहे ते दोघी भाऊ आणि एक हे आहे नंद.
अच्छा, दोघं म्हणजे दोघं तुम्ही सख्खे जाऊ, दोघं भाऊ.
हां.
बर बर. नेमकं कशामुळे त्रास करतो? गांजा पितोय का तुमचा सासरा?
हां, ते तर.
हा, ती पिऊन पिऊन हैराण करते घरच्या कामामुळं, नाहीतर डोक्यावर पदर नाही त्याच्यामुळं.
ये तुम्ही कुठले भाऊ?
तुळजापूर माहिती आहे तुम्हाला?
हां, माहीत आहे ना तुळजापूर.
हा, मग तुळजापूर तालुक्यामधून आई तुळजाभवानीच्या आशीर्वादाने पूर्ण भारतभर काम करतोय सामाजिक लोकांना. कसे तुम तुमच्यासारखे जे माता भगिनी असतात ना अशा अडचणीमध्ये, त्यांना मी सामाजिक संघटनेच्या वतीनं मदत करत असतो, टायगर ग्रुपच्या वतीनं.
हां. हो का? मग इकडं पण आहे का तुमचं हे काय ग्रुप आहे वगैरे?
हम्म हम्म हम्म.
गुजरातमध्ये.
पूर्ण भारतभरात, आउट ऑफ कंट्रीमध्ये पण आहे. मी डायरेक्ट काय करत असतो, माझ्याकडून जे होईल ते मी फोनवर अगोदर त्यांना समजून सांगून मदत करत असतो.
हां.
त्यांनी जर जास्त आरमूरसारखे काम करायला लागले मग तिथले आपले पोरं असतात त्यांना त्यांना सांगून टाकतो तिले.
हो. हो का?
हो ताई, मग नेमकं तुम्हाला त्रास काय नेमकं?
नेमकं काय नाही हो, माणसं घेऊन बसतंय आणि बोलतंय
हां हां.
असं,
डायरेक्ट मारायला लाकूड घेऊन आले.
आणि पोरांना हे करून मारायला सांगतंय.
अं, तुमचे मिस्टर दारू पितात का?
मिस्टर इथं कोण दारू नाही पित.
फक्त गांजा पिऊन त्रास करायचा?
तिथं.
गांजा पिऊन त्रास करायचा.
हा, फक्त सासरा नवऱ्याचा काय प्रॉब्लेम नाही, सासऱ्याचं ऐकून नवरा हे करतो.
मग काय नवरा काय बोलत नाही का?
सासऱ्या हा हा काय नाही.
नवरा काय बोलत नाही त्यांना?
हा हा.
कसं काय?
म्हणलं तर कसं बाप तसा सांगून देत आहे ना असं, म्हणून ते चिडते ते नसतं नवऱ्याचा काय प्रॉब्लेम नाही.
बर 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 बर. ताई, सासऱ्याचं नाव काय तुमचं?
हा.
तुमच्या सासऱ्याचं नाव काय?
त्यांचं दिनेश भाई.
दिनेश?
हा, दिनेश भाई.
दिनेश?
दिनेश.
दिनेश पूर्ण नाव?
हा, नाही, दिनेश भाई कोरदानबाई पांचाळ.
अच्छा, आणि तुमच्या नवऱ्याचं?
मा संजय.
अच्छा, आणि त्यांच्या नवऱ्याचं?
घनश्याम.
घनश्याम पांचाळ.
हा.
बर, आता तुम्हाला मदत काय पाहिजे सांगा ताई माझ्याकडून.
मदत काय नाही, भांडण करू नये की काय नाही, आमच्या आम्ही हा.
बस बस, तुम्हाला फक्त त्रास, तुम्हाला त्रास देऊ नये एवढंच फक्त.
हा.
बर, त्यांना समजून सांगू असं इच्छा आहे का तुमची?
हा.
बर बर. मग तिने आता कुठे आहेत ती सध्याला?
बोलायचं.
आता
हॅलो.
हा ताई, तुमचे सासरा कुठे आहेत म्हणलो सध्याला आता?
आहेत ना, झोपलेत मधी.
बर, आणि तुमची सासूबाई?
सासूबाई पण आहे, ते सासूबाईचं बी काय चालत नाही तेवढं.
सासूबाई काही बोल बोलत नाही का त्याला?
नाही, तिलाच मारते तर हात मोडून टाकले तिचेच.
अरे बापरे. हां
हा, तिचं नाही काय चालत, तिलाच लाकूड घेऊन मारायला येते. नंतर आम्ही थोडं काय पण घरच्या कामामुळे हे करते, नुसतं त्रास करते. बाहेर जाऊन राहता म्हणतात बी नाही राहू दे, तुमच्यासाठी मोठा केला का असं तसं लेकरांना म्हणून हे करते.
हां, मग तुमचं मिस्टर काय बोलत नाही का?
हम्म. ते एकदम भोळे आहे तो, त्याने पप्पाच्या समोर काही नाही बोलत, सासऱ्यासमोर. मी किती म्हणले तुम्ही कुणाची गलती आहे त्यांना तर बघून बोला, गलती माझी नाही तुमच्या पप्पाचीच आहे, नाही तसलं घाण बोलायले तर समजून सांगा, सासू सुनावाला असं नाही बोलायचं राहतंय, तुम्ही सांगा म्हणलं तर मी बोललो ना थोडं वाकडं तसं का पप्पा तुम्हाला पण मुलगी आहे, आम्ही लांबून आलो असं म्हणलं ना तर तू नाही बोलायचं, तू बंद था बंद था की गुजराती मा बहु गुजरातीमध्ये लय शिवा देते. आणि नंतर माझे मम्मी पप्पा एक नाही बोलत ना, कळत नाही ना, त्याच्यामुळे त्यांनी अंदाजा ओळखते.
हां, गुजराती भाषेमध्ये. अच्छा अच्छा.
हम्म.
असं आहे का? मग मला एक म, बोलायचं आहे ताई, तुम- तुमचं स्वतःचं मिस्टर असून त्यांना काय बोलत नाही वडिलाला?
असं आहे.
समजून सांगा ना त्यांनी.
त्यांनी त्यांनी तसं काही नाही, पप्पाच्या पुढे नाही बोलत त्यांनी.
अच्छा, असं आहे का?
हा.
ठीक आहे, काय हरकत नाही. त्यांना मोबाईल देता का तुमच्या सासऱ्याला?
हम्म, सांग त्यांना समजून. आणि एक लहान मुलगी आहे, मला जा जा म्हणते, सारखं पैसे देतो तुम्ही जावा जावा म्हणते. तर
हा, तुमचं मिस्टर काय म्हणतो ह्यावेळेस?
त्यांनी काय नाही, ते पप्पाचंच ऐकत आहेत त्यांनी.
हां.
हा, आम्ही दोघे आमच्या दोघात त्याच्यामुळं भांडण नाही, मेन सासऱ्यामुळंच भांडण आहे.
बर बर बर.
आम्ही दोघी जर भांडण करायचं असलं, त्यांनी सांगितले ना तर त्यांनी मला मारते.
बर बर बर. हे चुकीचं आहे ना, एवढं लांबून जाऊन तुम्ही तिथं ना नांदता.
हा, एवढ्या लांबून तेच म्हणताव ना, एवढ्या लांबून आलाव आणि थोडं समजून घ्या. आमचे पण माय बाप अजूनही आलं, माझे मम्मी पप्पा इथं.
हम्म, हम्म.
लांब प्रवास होत आहे ना थोडं.
आता आता गांजा आता गांजा पिलेला आहे का तो?
नाही, आता आलेच, बाहेर गेलते ना, आता आलेत, आता नाही पेलं.
द्या त्यांना.
सांगा समजावून त्यांना.
हो, द्या पण.
घ्या पप्पा. पप्पा फोन.
हेलो.
हॅलो,
हाँ, जय माता जी.
जय माताजी.
हाँ, बोलो बोलो.
मराठी आती आपको?
हाँ.
मराठी आती क्या?
नहीं, मराठी नहीं आती है, गुजराती आती है.
अच्छा, हिंदी आती ना?
हिंदी थोड़ी थोड़ी समझ में आती है.
अच्छा, गुजराती?
नहीं, गुजराती आती है.
गुजराती आती है तुम्हारे को?
हाँ, हमारा गुजराती सब चलती है.
अच्छा, बात सुनो मेरी, मैं सचिन भैया पवार बोल रहा हूँ और टाइगर ग्रुप का एक सामाजिक काम करता हूँ और पुलिस डिपार्टमेंट का काम करता हूँ मैं, सामाजिक.
हाँ, कौन बोलते हो तो? हाँ हाँ, कौन बोलते हो?
Sachin Bhaiya Pawar बोल रहा हूँ, टाइगर ग्रुप सामाजिक संगठन के माध्यम से बोल रहा हूँ आपको मैं, और पुलिस डिपार्टमेंट का भी काम करता है सामाजिक.
हाँ हाँ, बोलो बोलो.
तो तुम्हारी मेरे पास कंप्लेंट आई है भाई जी, मेरे पास जो तुम्हारी जो सुन है.
हाँ
हाँ,
बोलो, क्या कंप्लेन आप देखो.
तो तुम्हारी सु- ये जो तुम्हारी ये तुम्हारी जो सुनवाई है ना, उनको उनको तकलीफ देते थे का तुम?
हाँ हाँ, तकलीफ तो यार क्या मैं देता हूँ, मैं ऐसे
गांजा मींजा पीने का नहीं ना भाई, गांजा पीने का नहीं, तकलीफ कहीं को देते उनको तुम?
क्या देते हैं तकलीफ, क्या देते हैं बोलो, क्या बताया क्या?
आपकी जैसे लड़की लड़की आ, आप खुद की लड़की जैसे है, वो पूरे महाराष्ट्र से कितने कितना किलोमीटर आपको तुम्हारे पास वो तुम्हारे बेटे के वास्ते.
हाँ, इसीलिए मैं सही सही बात है, बोलो.
हाँ, गलत, ऐसा गलत काम करने का नहीं ना.
नहीं नहीं नहीं, गलत तो करने का नहीं है ना.
तो फिर उनको तकलीफ क्यों देते थे दोनों को भी?
क्या तकलीफ तो क्या दे, देंगे तो तक, तकलीफ में क्या होती है, मैं ऐसा बोलता हूँ, वो पोते बन के आया, पोते बन के रहना, माथे ओढ़ने का, वो साड़ी पहनने का, वो हिलने फिरने का, घूमने का, ऐसे तरीके से रहने का, तुम्हारा ही है, तुम शांति से रहो, ऐसे मैं बात करते हो.
अच्छा, बोले तो तुम्हारे गुजराती रीति गुजराती रीति रिवाज में रहो बोल को तुम बोलते क्या?
हाँ हाँ, गुजराती तो मैंने अच्छा, हमारे तो गुजराती भाषा है ना.
ठीक है ठीक है, मैं तुम्हारे बात समझ पाया मैं भी. वो तुम्हारा बोल तुम्हारा बोलना तुम्हारा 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 बोलना क्या है कि सब गुज, गुजराती में ठीक ठाक रहो, जो हमारा गुजराती रीति रिवाज है, ऐसा बोलना है तुम्हारा?
हाँ, मैं तो ऐसा बोलता हूँ. हाँ हाँ, बस बस ऐसे ऐसे रहो बस, इतनी बात है, कोई मुझको दिक्कत नहीं है.
ठीक है, पर तुम भी तुम भी क्या करने का मेरे भाई, मेरी बात सुनो मेरी पहले. तुम भी ऐसे मीठ मीठे से बात बोलने का बात हो गई तो गांजा पी को उनको तकलीफ देते कहते तुम?
हाँ बोलो बोलो. नहीं नहीं नहीं, तकलीफ तो कोई देने वाले नहीं, मैं तो शांति से इतना बोला थे को हमारे तरफे जो चलता है ऐसे तुम्हारा है, तुम्हारा मान के तुम्हारे रहना चाहिए. नहीं नहीं, हमें तो कि ऐसे घूमने का, हमारे ऐसे घूमने का हमारा रिवाज है, हमारा रिवाज है ऐसा है, पर तुम्हारा रिवाज है, हमारा गुजरात का रिवाज है, देखो.
तो देखो मैं क्या बोल रहा हूँ, महाराष्ट्र के रीति रिवाज और गुजराती रीति रिवाज और ठीक है, तुम्हारे मैं तुम्हारा समझ पाता हूँ, लेकिन ये रीति रिवाज में क्या रखा है?
हाँ हाँ हाँ, बराबर है ना. हाँ हमारे वो वो एक एक हमें एक नहीं लाया, हमें सत्रह थी अठारह लाया चाहिए वहां से.
अरे ये- मैं क्या बोल रहा हूँ भाऊ, एक बात सुनो मेरी.
हमारा भाई सबके, हमारे जो हमारा कुटुंब है सब हमारे तुम्हारी बाजू के हमारा सब सभी हमें लाए हैं, बराबर. हमारा पोता ने घर में वो कर्नाटक से बे चार छह हाथ तो कन्या है मेरे पास, तो मेरे भाई के, हमारा भाई के पोते की सब कन्या ही है. जो ऐसे रहते हो तो हमने कोई तकलीफ नहीं है. हाँ
सही बात है, सही बात है, मैं समझ पा रहा हूँ, लेकिन मैं क्या बोल रहा हूँ, ये रीति रिवाज में क्या रखा है, खून तो एक ही है.
हाँ हाँ,
जैसा रहना चाहिए वह जैसा रहना.
है खून एक ही है. नहीं नहीं, देखो हमारा क्या हमारा क्या चलते.
आप तो विचार आप तो विचार करो थोड़ा, सोशल मीडिया का जमाना है, लोग कहाँ जा रहे हैं, चांद पर जा रहे हैं.
हाँ, सोशल मीडिया, हाँ सर सही बात है, पर मैं ऐसे बोलता हूँ हमारे गांव का है जो माथे जो दुपट्टा रखने का बोलते हैं, बाद में कुछ मैं बोले.
हाँ, वो सही बात है, वो सही बात है, मैं बोलूंगा वो तो दीदी को बोलूंगा मैं.
हाँ बस बस, तो मैंने कुछ कोई दिक्कत नहीं है, बस इतना ही बोल दो बस, फिर हाँ आनंद से रहेंगे, इसका घर है, बस बस.
बस बस, और एक बात बात सुनो, मेरी बात सुनो, तुम्हारा नाम क्या बोले?
हाँ दिनेश भाई.
दिनेश भाई मेरी बात सुनो, उन इसके आगे वो दोनों लड़की को तक, तकलीफ मत दो, मैं उनको बोलूंगा मैं. हाँ.
नहीं बस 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 इतना ही, बस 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 काफी हो गया. इ, इ, इसका है, मैं इतना बोलता हूँ, जो मेरा पोता है तुमको कोई कंदरगत करते हैं, डांटो पीटो, हाँ कुछ तुमने नहीं ला देते हैं मुझको बोलो, पर शांति से रहो, तुम्हारा ही है, तुम्हारे रहने का तुम्हारा है, कोई निकालने वाला नहीं है. हाँ
मैं क्या बोल रहा हूँ, गुजरात में क्या भी तुम्हारे को दिक्कत आई तो बोलो, तुम्हारे को मदद करूंगा मैं, हेल्प करूंगा, लेकिन तुम्हारे जो अ, सुनवाई है ना उनको अ, त्रास मत दो, तकलीफ मत दो उनको.
बस बस, नहीं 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 देने का है, मेरे पोते मान के लाया हूँ मैं, इसको आपको क्या बोलने लाया हूँ, वो मैं तुम्हारे पोते हैं मेरे पोते हैं, इसीलिए मैं डांटता हूँ.
बस बस उनको मैं बोलूंगा मैं, जो तुम्हारी रीति रिवाज है तुम ठीक है ठीक है, तुम्हारी जो रीति रिवाज है घूंघट लेने का मैं बोलता हूँ दीदी को, लेकिन
हाँ हाँ, घूंघट नहीं लेने की जरूरत, माथे जो रखने का तो बहुत बहुत बढ़िया होता है. हाँ बस बस बस, कोई शांति बस तो इसका है, कौन निकालने वाला हो, मैं हूँ, इसका ही है.
बस बस बोलता बोलता मैं बोलता, कोई बात नहीं.
चलो हाँ बस बस बस, मैंने कोई दिक्कत नहीं है, जो अच्छा ही का...
ठीक है ठीक है, दो उनको फोन, दो तुम्हारे सुन सुन दे दो तुम्हारे तुम्हारे सुनवाई को फोन दो.
हम्म बस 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 अच्छा ही रहने का, बस इतना ही बोलता हूँ, इसको नहीं बोलने का ये वो नहीं है। लो
ठीक है ठीक है, चलेगा, कोई बात नहीं, दो फोन उनको.
हाँ बस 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 इतना ही रख लो, बस इतना ही है, कौन निकलने वाला है, इसका ही है मान के रहना ना. हम्म
बस बस चलेगा चलेगा, तकलीफ मत दो इसके आगे, बोलता हूँ उनको.
बस बस नहीं नहीं कोई देने की जरूरत नहीं है ना, जो तकलीफ देने की जरूरत हो तो कितना बरस हो गया.
और गांजा भी गांजा भी गांजा भी नहीं पीने का, वो अच्छा नहीं शरीर को.
क्या पीता हम तो गांजा भी नहीं पीता, कुछ नहीं पीता.
बस बस
इसको ये बोलते थे गांजा पी के बोलता है, मैं छोड़ दिया, पूछो इसको छो नहीं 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 पीता ही नहीं है ना.
बस, आप इस, इसके आगे मत पियो, ठीक है?
मैं मेरा जो मेरा पोता जो इसको खराब दृष्टि से बोलते हैं तो मैं कहता हूँ डांटो इसको. हाँ जो गांजा पीते हैं बीड़ी पीते हैं तो डांटो, तुम्हारा ही है, तुम्हारा मान के रहो. हाँ
ठीक है ठीक है, कोई बात नहीं, दो फोन को उनको, तुम्हारे तुम्हारे सुन को फोन दो दो.
बस हाँ लो हाँ लो हेलो.
हॅलो.
हॅलो ताई, त्यांनी त्यांचं म्हणणं काय आहे की तुम्ही डोक्यावर पदर घ्यायचं म्हणून सांगतात.
हा बोला. ते नाही कारण ती तर डोक्यावर पदर घेता, पण हर वखत घरच्या प्रॉब्लेम मुळे करते त्यांनी.
आपण पण ऐकून घेताय थोडं, एक मिनिट ऐकून घेताय.
डोक्यावर. हा. हम्म.
आपण पण एवढं डायरेक्ट महाराष्ट्रामधून उमरगा तालुक्यामधून धाराशिव जिल्ह्यामधून तुम्ही कुठे गेला गुजरातला, विचार करा, ऐकून घ्या.
हा.
एवढं लांब रा- एवढं लांब राहताय तुम्ही, आपण पण विचार करून गप शांत राहायचं आणि गोडीत राहायचं.
हा.
जेवढंही माणसं असतात आहे तुमच्या तुमच्या हे हेच तुमच्या आयुष्यामध्ये एवढं मोठं हे मॅटर नाही. एक एक लेडीजना ना एक एक त्यांचे जावा काय म्हणतात सासरा सासूबाई जेवण घालत नाही, असे असे माझ्याकडे कंप्लेंट येतात. तुमचे आणखीन सासरे चांगलेच आहे म्हणायचं, त्यांना जेवढं गोडीत बोलाल तेवढं चांगलं असतं, लक्षात ठेवा.
हम्म.
गोडीत काय ते मॅटर मिटून घ्यायचं, वादविवाद करायचं नाही. हं?
वाद नाही भैया, पण है ना त्यांनी त्यांच्या स्वतःच्या पोराला सांगून मार खाऊ घालतेत. काल रात्री लई मारलेत मला.
मग आता बोललोय ना त्यांना, याच्या पुढे नाही करणार. तुम्ही काय करा, फक्त ऐकून घ्या.
हा.
मारलं तर बी नवरा ऐकून घ्या, मार खाऊन घ्यायचं थोडंसं एक अन्न त्यांच्या बा त्यांचं जर ऐकत असेल तर यांना कसं ते तुम्हाला ऐकून घ्या, कसं ह्यांना कसं मनवायचं तुम्हाला सांगतो, ऐकून घ्या.
पण नवरा स्वतः. हा. हा.
जेवढं तिने जर रागात बोलते ना, जेवढं तुम्ही गोडीत बोलायचं, लक्षात ठेवा. हं?
हम्म.
आणि जे बोलतेत ना डोक्यावर पदर घ्यायचं, पदर घ्यायचं, पदर घ्यायचं आपल्या महाराष्ट्र रीतिरिवाजमध्ये आहेच ना पदर घ्यायचं.
आहे ती पदर घ्यायचं, पण रात्री अकरा वाजता, अकरा वाजता कोण पदर घ्यायचं?
हा.
ती तर गाऊनवर तसं चालते मी बाहेर पण.
एक मिनिट ऐकून घ्या, ऐकून घ्या.
हा.
तिने तुमच्या सासरा सासरा दिसलं तर तिथे पदर घ्यायचंच कशाला? त्यांचं मान सन्मान काय म्हणजे मी दिसल्यावर पदर घ्यायचंच कंटिन्यू असं म्हणताय त्यांचं म्हणणं.
हा. हा.
तुम्ही पण तेवढं सावध राहायचं.
ते तर
आपण एवढं लांबून गेलाय, तुमचे आई वडील इथे आहेत का तुमच्याजवळ? नाहीच.
नाही, तेच तर त्यांनी फायदा उचलतेत ना.
मग तेच हा मग तेच विचार करायचा, ऐकून घ्या, टेन्शन नका घेऊ. फक्त गोडीत काय ते विषय गोडीत बोलायचं कधी पण. पदर घ्यायचं त्यांना फक्त म्हणतात पदर घ्यायचं, एवढं का मोठी गोष्ट आहे?
हम्म, ते तर पदर घेताव पण रात्री.
टेन्शन नका घेऊ तुम्ही, जेवढं बोलले तेवढं करा.
अ
आणखीन कुठं काय मदत लागल्यास सांगा, तुम्हाला मदत करू. हां
बर बर, पण ना मुलाला सांगून मार खाऊ घालतेत, तीच तर प्रॉब्लेम आहे ना.
नाही नाही, तुम्ही आता बोललोय मी त्याला, तसं नाही करणार. तुम्ही काय करा, फक्त मी जे बोललो तेवढं करा, ठीक आहे?
हा.
ओके
ओके, thank you भैया.
ओके.